मित्रांनो, सर्वांना जय जिजाऊ. सध्या सोशल मीडियाच्या आणि सरकार धार्जिण्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्या आमच्या डोक्यामध्ये औरंगजेबाच्या कबरीचा जो काही वाद पुन्हा एकदा नव्याने घडवला जातो, म्हणजे एक राज्याचे मुख्यमंत्री म्हणून एक जबाबदार पद असतं आणि राज्याचे मुख्यमंत्री असं विधान करतात की महाराष्ट्रातील प्रत्येकाला वाटतं की औरंगजेबाची कबर ही उखडून फेकली पाहिजे किंवा काढून टाकली पाहिजे, मात्र त्याच्यामध्ये काही कायदेशीर अडचणी आहेत. मात्र काँग्रेसनं काँग्रेसच्या काळामध्ये या कबरीचं जतन आणि संवर्धन झालं असंही ते तर्क लावून सांगतात. म्हणजे औरंगजेबाची कबर ही काँग्रेसच्या काळामध्ये झालेली आहे असं मुख्यमंत्र्यांचं म्हणणं आहे. म्हणजे जी काही औरंगजेबाची कबर आहे तर ती उणे पुरे चारशे वर्षापासून ती महाराष्ट्रात आहे आणि ते एक मराठ्यांच्या शौर्याचं प्रतीक म्हणून तिच्याकडे पाहिलं जातं आणि चारशे वर्षामध्ये एकदाही त्या कबरीविषयीचा वाद उत्पन्न झाला नाही. दुसरीकडे जे काही छत्रपतींचे वंशज मानले जातात ते उदयनराजे भोसलेही या गोष्टीसाठी असंबंधपणानं एक विधान करतात की जे औरंगजेबाचे वंशज आहेत तर त्यांनी त्या कबरीचा उदो उदो करावा किंवा उदात्तीकरण करावं किंवा ज्यांना याला हे करायचं असेल तर त्यांनी हा देश सोडून जावा असंही ते विधान करतात. आणि मात्र आता लोक थोडेसे आता या गुलामीच्या पातळीच्या बाहेर आलेले आहेत आणि फेसबुकवर त्यांची जी पोस्ट आली तर त्या पोस्ट खाली लोक आता चित्र विचित्र उघडपणाने कॉमेंट सुद्धा लिहायला लागले आहेत की ते महाराजांना सल्ला देतात की महाराज तुम्ही पाण्याचा वापर जरा व्यवस्थित करत जा. आता हे कुठल्या गोष्टीचं सूचक विधान आहे हे महाराष्ट्रातील जनतेला वेगळं सांगायची गरज नाही. दुसरीकडे ती खय्या खय्या करून दमलेली बाई जिला इतिहासाचा शेपा बुडूक काहीच माहित नाही ती सुद्धा या कबरीच्या वादामध्ये अमरावतीची बाई एक उडी घेत आहे. आणि अशा स्थितीमध्ये महाराष्ट्राची आर्थिक स्थिती ढासळलेली आहे, लैंगिक अत्याचाराच्या घटना वाढत आहेत, कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होतो आहे आणि दुसरीकडे राज्याचे जे काही मुख्यमंत्री आहेत तर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पाडण्यासाठी किंवा कोसळण्यासाठी जे कारणीभूत आहे राहुल सोलापूरकरांसारख्या लोकांना अभय दिलं जातं, प्रकाश काटकर सारख्या लोकांना पोलीस संरक्षणात या राज्याच्या बाहेर सुखरूपपणे पोहोचवलं जातं. याच्यासाठी कोण जबाबदार आहे हे वेगळं सांगायची गरज नाही. या सनातनी प्रवृत्तीचं चरित्र आणि चारित्र्य तुम्हाला आम्हाला सगळ्यांना माहित आहे. मात्र या गोष्टींपासून तुमचं आमचं लक्ष विचलित करण्यासाठी असे वाद कुठेतरी उपस्थित केले केले जातात. या गोष्टीपासून आपण सावध असलं पाहिजे. एकतीस मार्च आता जवळ येत आहे. शेतकऱ्यांकडे पीक कर्जासाठी बँका तगादा लावत आहेत आणि निवडणुकीपूर्वी या महाशयांनी कर्जमाफीची घोषणा केली होती, त्याचा आता याला विसर पडलेला आहे. बहिणीच्या खात्याला पैसे देऊ असं सांगितलं होतं, मात्र ते देण्यासाठी आता याच्याकडे पैसे नाही तर यांचं शासकीय खर्चामध्ये तीस टक्क्यापर्यंत कपात केलेली आहे. आणि मग ह्या गोष्टीतून कुठंतरी बगल काढण्यासाठी, लक्ष विचलित करण्यासाठी असे मुद्दे उकरून काढले काढले जातात. या गोष्टीपासून तुम्ही आम्ही आमच्या बहुजनांच्या मुलांनी सावध असलं पाहिजे. खरं तर रामायणातून रावणाचं चरित्र पात्र हडव हटवलं आणि महाभारतातून कौरवाचं पात्र आणि छत्रपतीच्या स्वराज्याच्या लढाईमधून औरंगजेबाचं पात्र जर हटवलं तर आमची जी शौर्य सापेक्षता आहे तर ही कुठेतरी लढाया आमच्या कुणासोबत झाल्या या इतिहासाला काही अर्थच उरणार नाही. तेव्हा मित्रांनो, तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.